नमस्कार मित्रांनो, मागच्या श्लोकात आपण पाहिले की दुर्योधन पांडवांच्या सेनेतील एकामागून एक पराक्रमी योद्ध्यांची नावं घेत राहतो. आजच्या श्लोकातही तो ही यादी पुढे चालू ठेवतो आणि जसं जसं तो नावं सांगतो तसं तसं त्याच्या मनातील अस्वस्थता आणि भीती अजून स्पष्टपणे दिसते.
युधामन्युश्च विक्रांत उत्तमौजाश्च वीर्यवानम् सौभद्रो द्रौपदेयाश्च सर्व एव महारथाम्.
या श्लोकात दुर्योधन पांडवांच्या बाजूचे आणि काही पराक्रमी योद्धे सांगतो. तो म्हणतो, युधामन्यू आणि विक्रांत उत्तमौज, सुभद्रेचा पुत्र अभिमन्यू आणि द्रौपदीचे पुत्र हे सगळेच महारथी आहेत, म्हणजे अत्यंत शूर आणि शक्तिशाली योद्धे आहेत. इथे एक सुंदर गोष्ट लक्षात घ्या, दुर्योधन आता फक्त नावं सांगत नाहीये, तो ठामपणे म्हणतो सर्व एव महारथम, म्हणजे हे सगळेच फार मोठे योद्धे आहेत. हे शब्द सांगतात की त्याच्या मनात पांडवांची ताकद खूप मोठी वाटायला लागलेली आहे. भीती जेव्हा वाढते तेव्हा समोरच्याचं सामर्थ्य आपल्याला अजून मोठं वाटतं. आपल्या आयुष्यातही असं अनेकदा होतं. जेव्हा एखादी परिस्थिती आपल्याला कठीण वाटते तेव्हा आपण म्हणतो, समोरचे सगळे स्ट्रॉंग आहेत, माझ्यापेक्षा सगळेच पुढे आहेत. खरं तर परिस्थिती बदललेली नसते, आपल्या मनातील भीती फक्त वाढलेली असते. adhyay 1 shlok 6 आपल्याला शांतपणे सांगतो, भीती वाढली की गोष्टी जशा आहेत तशा दिसत नाहीत. म्हणूनच मन शांत ठेवलं की सत्य स्पष्ट दिसायला लागतं. पुढच्या श्लोकात दुर्योधन आता आपल्या बाजूच्या सेनेबद्दल बोलायला सुरुवात करतो. धन्यवाद, पुन्हा भेटू.